तर मित्रांनो, I live P D F हे कॉम फोटो कॉम्प्रेस करण्यासाठी किंवा त्याची साईज कम काम कम करण्यासाठी एक ॲप्स आहे. या ॲप अंतर्गत आपण त्याचा फोटो कॉम्प्रेस करू शकतो किंवा इतर डॉक्युमेंटचं जी साईज असेल ती साईज देखील आपण कमी करू शकतो. त्यानंतर आपली जी सिग्नेचर असेल, स्वाक्षरी असेल, तर स्वाक्षरी देखील आपण एका प्लेन पेपरवर स्वाक्षरी करून ती वीस के बीपर्यंत त्याची जे पी जी फॉर्मेट तयार करून त्याला देखील कॉम्प्रेस करून एका फाईलमध्ये असू द्यावी, जेणेकरून आपल्याला रंगीत फोटो, त्याच पद्धतीने सा स्वाक्षरी हे अपलोड करायला अडचण येणार नाही. त्यानंतर जे काही डॉक्युमेंट्स आपल्याला महत्त्वाचे लागणार आहेत, जे प्रमाणपत्र असतील, ते सर्व प्रमाणपत्रांना आपल्याला आपणास पी डी एफ फॉर्मेटमध्ये करणे कर करणे गरजेचं आहे. यासाठी आपल्याला कमाल जी त्याची साईज असेल ते दोनशे पन्नास के बीपर्यंत आपल्याला सर्व जे आपले कागदपत्र असतील किंवा प्रमाणपत्र असतील, या प्रमाणपत्रांना दोनशे पन्नास के बीपर्यंत आपणास करणे गरजेचे आहे. जर तेवढं आपण कॉम्प्रेस केलं तर सहज आपणास अडचण येणार नाही अपलोड करण्यासाठी. यासाठी प्रथम पहिला जे महत्त्वाचं डॉक्युमेंट्स असेल किंवा महत्त्वाचं कागदपत्र असेल, प्रमाणपत्र असेल, तर ते उमेदवाराचा जन्मदाखला. आता हा उमेदवाराचा जन्मदाखला कुठ कोणता असायला पाहिजे, तर आपण आपलं जे एल सी असतं, हा एल सीचं आपण त्याला जे पी जी फॉर्म करून त्याला कॉम्प्रेस करून ठेवणे गरजेचं आहे. त्यानंतर जर समजा आपल्याकडे एल सी अवेलेबल नसेल तर त्यासाठी दहावीचे जे प्रमाणपत्र असेल किंवा पासपोर्ट असेल किंवा शाळा सोडल्याचा दाखला असेल, याच्यापैकी कुठलं तरी एक जे कागदपत्र असतं तर ते कागदपत्र आपणास अपलोड करून ठेव ठेवले, एक फाईलमध्ये करून ठेवलेत तर सहज आपलं काम सोपं होईल. त्यानंतर दुसरं महत्त्वाचं जे कागदपत्र आहे त्याला आपण आधार कार्ड म्हणूया. हे आधार कार्ड तुमचं पुढच्या बाजूचं त्याला स्कॅन करून ठेवणं गरजेचं आहे किंवा तुम्ही जे पी जी फॉर्मेट जे असेल, जे पी जी फॉर्ममध्ये जे फो फोटो काढून ठेवणार असणार तर ते पुढच्या बाजूल त्याचबरोबर मागच्या बाजू दोघी बाजूचे फोटो काढून ठेवणे गरजेचे, कारण आपल्याला अपलोड करत असताना दोघी जे असतात तर दोघी साईड्स आपल्याला लागतात.
तरी विद्यार्थ्यांनी हे लक्षात ठेवायचं की आधार कार्डचे दोघी बाजू जे असतील, पुढील बाजू आणि मागील बाजू सहित आपला L J P G format तयार करून फाईल करून ठेवणे गरजेचं आहे. त्याचनंतर यासाठी पोलीस प्रशिक्षणसाठी आपणास बारावी उमेद बारावी पास उमेदवार हा गरजेचा असेल. जर बारावी पास असेल तरच या विद्यार्थ्यांना पोलीस प्रशिक्षण केंद्रामध्ये सहभाग घेता येईल किंवा तुम्हाला ऑनलाईन नोंदणी करता येईल. किंवा जे विद्यार्थ्यांना पोलीस प्रशिक्षण भरतीमध्ये नोंदणी करायची नसेल, ज्यांना सैन्य प्रशिक्षणसाठी नोंदणी करायची असेल त्यांना दहावीची गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र जे काय असेल दोघांपैकी एक एक अपलोड करणे गरजेचं असेल. परंतु जे विद्यार्थी पोलीस प्रशिक्षणसाठी प्रशिक्षण घेण्याचे इच्छुक असतील, पात्र असतील, तर अशा विद्यार्थ्यांसाठी बारावीची गुण गुणपत्रिका असणे गरजेचे आहे. त्यासाठी बारावीची गुणपत्रिका असेल किंवा मग त्याचं प्रमाणपत्र असेल, हे दोघी एकत्रित अपलोड करून घेतलेत तर तुम्हाला कुठलाही अडचण येणार नाही, तुम्हाला सहज ते अपलोड होईल. त्यासाठी तुम्हाला सदर बारावीची गुणपत्रिका किंवा प्रमाणपत्र असेल यांना दोनशे पन्नास के बीपर्यंत याची जी आकार असेल किंवा त्याच्यावाले जी मर्यादा असेल तेवढंच दोनशे पन्नास के बीपर्यंत तुम्हाला हे पी डी एफ फॉर्मॅटमध्ये करून ठेवणं गरजेचं आहे. त्यानंतर जर तुम्ही पदवी पास असणार किंवा पदवीच्या ॲपेर ॲपेर असणार तर असे विद्यार्थी देखील त्या पोलीस प्रशिक्षण केंद्रासाठी पात्र असतात. त्यासाठी जे विद्यार्थी पदवी पास असतील अशा विद्यार्थ्यांनी पदवीचं गुणपत्रक लावणं गरजेचं आहे. अशा विद्यार्थ्यांनी पदवीचं गुणपत्रकाची जी देखील जे पी डी एफ फॉर्मेट असेल ते पी डी एफ फॉर्मेट करणं गरजेचं आहे. तरी विद्यार्थी मित्रांनो, हे करत असताना.